हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण कोट्यामधून आता आपल्या गावाला निघालेलो आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमचे शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोट्यामध्ये म्हणजे एकदमच गरमी आहे आणि आता एवढ्यात आता आपण हम्म तर आता एवढ्यात आपण आता माऊलीला सोडलेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत.
एकदमच नाही रे बाबा, भयंकर गरमी, भयंकर.
आणि ओम पहा कसा नटखटपणा करतोय, बोबा करतोय. हा ओमला <laughs> असं आहे बाई, असं सांगू का मी? हा, ओमला पण आता कोट्यामध्ये सोडलंय. का काय करायला सोडलंय तुला? अरे
भाजी भाकरी बनवायला.
मी चालितो का तिथं? ओम लपून बसलाय ओम. मी व्हिडिओ चालू केल्याच्या नंतर. आणि आज आपण आता कुठं जाणार आहेत आणि सर्व प्लॅन साहेबांचा आहे, तर तेच सांगतील आपल्याला. आता आपण यानंतर कुठे जाणार आहोत त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. कुठे जायचं आपल्याला?
आपल्याला याच्यानंतर उज्जैनला जायचंय, कारण आपला रूट रतलाम मार्गे असतो. त्यावेळेस आपण उज्जैन ओंकारेश्वर करून जाणार आहोत. कारण आता भविष्यात आपलं पुन्हा ह्या साईडला चक्कर होईल नाही होईल सांगता येत नाही. त्या कारणाने म्हटलं चला आपण तर जाणार आहोतच ना, तर थोडा रूट चेंज करून जाऊया. बाकी सुट्टी पण संपत आली,
बस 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 बस. ओम तसं नको करू, ओम तसं नको करू.
मुलीला भेटायचं होतं ते पण भेटणं झालं.
आता बार बार काही येणं होणार नाही आपलं, म्हटलं आता सुट्टी काढ.
कारण दोन बच्चे पार्ट्याचे स्कूल सुरू होईल त्यावेळेस आता आपल्याला परत काही सुट्टी नाही आहे आणि इकडे येणं पण सोपं नाही.
In six hundred meters, use the right two lanes to stay on National Highway
आणि आमचा
भयंकर गरमी आहे,
fifty-two.
हा
भयंकर गरमी.
आणि म्हणजे ह्या वर्षी आम्हाला उन्हाळा हा जाणवलाच नव्हता, परंतु इकडं राजस्थानमध्ये खूपच गरमी आहे आणि पाऊसही बिलकुल नाही. आणि बँगलोरमध्ये थंड वातावरण असताना नेहमी पाऊस पडतो, त्यामुळे आम्हाला इकडे जास्त जड गेलं. इतकं ऊन लागायचं ना कितीकच.
Use the right two lanes to stay on National Highway fifty-two.
आणि म्हटलं चला आता मुलीला मुलीची भेट घेऊया, साहेबांना सुट्टी भेटली. आणि आता त्यानंतर आपल्याला आठ दिवस गावाला राहायचं आणि त्यानंतर मग तिथून आपल्याला परत बँगलोरला जायचं.
Keep right to stay on National Highway fifty-two. Continue on National Highway fifty-two for forty-seven kilometers.
म्हणजे खूपच प्रवास झालेला आहे आपल्या या सुट्टीमध्ये.
येणं होत नाही, त्यामुळं मग सगळीकडं सगळ्यांना म्हणजे सगळ्यांच्या भेटी गाठी घ्यायच्या आणि वर्ष वर्ष सहा सहा महिने आपलं येणं होत नाही, त्यामुळं मग सगळ्यांना भेटलो. आता मग आठ दिवसाच्या नंतर बँगलोरला जाणार आहोत. आठ दिवस आम्ही आता गावाला परत राहणार आहोत आणि आता कोट्यावरून आपण आता गावाला निघालेलो आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्या शेअर करूया आणि चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि मुलीला सोडल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे करमत बी नव्हतं आणि तिच्या सामने बी म्हणजे डोळ्याला पाणी आणणं हे करणं तिला बी जास्त जड जाईल, त्यामुळं मग आम्ही काही म्हणजे बिलकुलही रडलं बिडलं नाही. त्यामुळं मग ती बी फ्रेश राहिली आणि आता तिला ज्यूस बीस पाजलं. आता म्हटलं जा तू तुझ्या हॉस्टेलमध्ये, आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात करतो. तर गेली आता. आता काय म्हणजे तिला राहायची सवय लागली आता, म्हणजे टेन्शन नाही. फक्त म्हटलं अभ्यास कर, प्रयत्न कर, आपला मेहनत घे. आपल्या जेवढ्या हातामध्ये जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या आपण आपल्या मुलांना उपलब्ध करून द्यायच्या. पुढचं काय होणार आहे त्यांच्या नशिबावर आणि मेहनतीवर अवलंबून आहे.
आणि येताना गाडीत खूप सामान होतं, गाडी दबून चालली होती. तर आता गाडीत काही नाही, तर गाडी एकदम स्मूथली आणि मोकळीच पळते.
मोकळे. आणि आमच्या आमची भाची पण इथं राहते आणि त्यांच्या घरीच होतो आम्ही दोन तीन दिवस, परंतु तिथं काय आम्ही शूट बीट केलं नाही, कारण की कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्यामुळं मग म्हटलं नको शूट करायला. तर <laughs> त्यांना ह्या वेळेस शूट काय केलेलं नाही. दोन तीन दिवस आम्ही त्यांच्याच घरी होतो, म्हणजे खाण्यापिण्याची सगळी सोय तिथंच लागली. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. यावेळेस ते त्यांना काय व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही, म्हटलं नको एखाद्याला आवडतं नाही आवडतं, त्यामुळं चला आता दुपारचे दोन वाजलेले आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्या तुमच्याशी आम्ही शेअर करत आहोत, जशा आहेत तशाच. ओम ओम आता वर आलाय, तू लपला होतास ना? होय हो? लपला होतास ना? तू बोलत होता ना सगळ्याला सांग कोट्यामध्ये म्हणून. निघला आता ओम खाली वर निघला आहे ना, दिसला दिसला आम्हाला, हे दिसला. <laughs>
खूपच गरमी रे गाडी कूल सुद्धा होईना.
हा हा ना, एवढी एसी चालू आहे तरी बी बिलकुल.
आई आई ते का ते ते ना कम कम हवाय आणि ते जास्त हवाय.
हा असं ना, ओमला सगळं माहीत झालंय कोणते बटन कशाचे आहेत.
तो आयुषकडे गेल्यापासून जादा फॉरवर्ड झाला.
हा आता ओमला पण मोठी झाली गाडी घ्यायची. कोणती घ्यायची रे? मोठं झालं.
डिफेंडर.
डिफेंडर नाही.
आणि मॉलला जर गेलो ना त्याला गाडी पाहिजे.
हा मला मला तर ना बाबा
हम्म, हम्म. आठ दिवसाला जाऊ किंवा महिन्याला जाऊ तरी त्याला गाड्या पाहिजेतच.
बाबा बाबा लॅम्बोर्गिनी उरुस मध्ये सनरूफ
हम्म.
त्याला गाड्या लागतातच, इतक्या म्हणजे आवड आहे.
किनू म्हणा ना काही तरी कोणतं तर गाडी पाहिजे.
आणि हम्म. कोणती गाडी पाहिजे बाबा तुला?
लॅम्बोर्गिनी उरुस.
लॅम्बोर्गिनी?
उरुस.
हा
त्याच्यात पण सनरूफ आहे.
हा.
होच नाही, आता पाठीमाग गरम नाही होत ना गाडीच तिथून पुढं गार झाली.
तर आपण आता पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर आलेलो आहोत. आता पे म्हणजे टाकी फुल केली की मग रस्त्याने आपल्याला पुढं म्हणजे कुठं थांबायची गरज पडणार नाही. तर सर्वात आधी म्हटलं टाकी फुल करून घेऊया आणि त्यानंतरच मग आपण प्रवास सुरू करूया.
हे बघ आई.
याचं बघा नटखटपणा चालूच असतो, काही ना काही खेळ चालू असतो.
पाय बघ.
पाय काय केले बाबा पायाला? अरे बापरे, कुठं उभं राहिलं हे तुटन. <laughs> कुणाला कॉफी प्यायची?
मला.
अजून कुणाला प्यायची? ओमला प्यायची, वैष्णवीला प्यायची. चला सायंकाळचे साडेचार वाजलेले आहेत. तर कॉफी ओमला प्यायची म्हणून आपण आता इथे कॉफी बनवलेली आहे. तर चला आपण आता सर्वजण कॉफी घेऊया मिक्स करून. उज्जैन रेहवाडी आणि ब्रह्मकुंड कुंडा कसलं मंदिर काय नाही. तर आपण आता उज्जैन सिटीमध्ये आलेलो आहोत. तर आपण उज्जैनला आता दर्शनासाठी आतमध्ये जाऊया.
आयला लय
खूपच गर्दी दिसती, किती वेळ लागतो काय माहित.
आता कोणत्या रस्त्यात शिरलो काय नो
हा ते सांगत आहे ना
सांगत होती.
Continue on Mahakal Marg for one kilometer.
Mahakal, महाकालेश्वर.
हा, महा महाकालेश्वर आहे उज्जैनला एकच किलोमीटर राहिलं.
हा लयच गर्दी बाबा, रस्ता छोटा आहे. तर तुम्ही पाठीमाग पाहू शकता खूप गर्दी आहे आणि आपण आता मंदिरामध्ये दर्शनासाठी चाललेलो आहोत. तर चला आमच्यासोबत तुम्ही दर्शन घ्या. खूप सारे स्टॉल लागलेले आहेत, परंतु आपण जेव्हा दर्शन घेतो त्यावेळेस आपल्याला काय घ्यायचं असेल, मुलांना काय घ्यायचं असेल तर घेऊया नंतर. तर चला अगोदर दर्शन घेऊया. आता सायंकाळचे पाच वाजलेले आहेत.
लगवाला भाई बहनी है.
एक लगा रहा है ना? नहीं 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 नहीं, कोई नहीं, सिर्फ एक ही लगाएगा. नहीं नहीं, साथ में तो अलग रहो.
लगा लो भैया अब. हाँ. नहीं, इसको मैं लगाऊंगी, बहुत पहले से खड़ी हूँ मैं, हट जा.
तर साहेबांना आता टीका लावायचं चालू आहे.
ना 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 ना.
लय मोठं रंगीले गाड्या तुम्हाला.
नाही, ओम लय मोठं, ओम कुठे?
कुठे आहे ओम? हा ओम.
ओम है ना, छोटा ही कर देना इसको. अगर अच्छा नहीं है ना दीदी,
क्या चंदन है क्या?
पता नहीं चंदन है या कलर है.
अष्टीगंध है.
आराम से, आराम से, आराम से, खींचो मत, खींचो मत, खींचो मत.
हा भारी नाव काढले गाड्याने तिने. ती म्हणत होती मी काढते म्हणून. हा
उज्जैनमध्ये महाकालेश्वर मंदिराचा इतिहास खूप प्राचीन आणि महत्त्वाचा आहे. हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि येथे भगवान शंकराची पूजा केली जाते. पुराणानुसार महाकालेश्वर मंदिर हे एकावन्न शक्तिपीठापैकी एक आहे. महाकालेश्वर मंदिराचा थोडासा आपण इतिहास जाणून घेऊया. उज्जैन शहरामध्ये पूर्वी एक राक्षस राहत होता, ज्याने लोकांना खूप त्रास दिला. तेव्हा भगवान शंकराने महाकाल रूप धारण करून त्या राक्षसाचा वध केला आणि लोकांना त्यांच्या त्रासातून मुक्त केले. महाकालेश्वर हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. ज्योतिर्लिंग म्हणजे भगवान शंकराचे पवित्र स्थान जिथे जिथे आहे त्यांची पूजा केली जाते.
आणि
तिचं
काय आहे? आलं की माझं महाकाल माझ्या ह्याच्यावर.
नाही.
अरे ओम काढ का रे महाकाल ओम. हा चला.
हळूच मग, हळूच दुसऱ्यांचं दुसऱ्यांचे गाणे येते देवाचे आणि आणि मा- माझंच नाव टाकतो.
हा हा. तुझंच नाव टाकते ते. तुझं नाव ते बाप्पाच आहे ना, त्याच्यामुळं बेटा, म्हणून तुझं नाव टाकीत येतं. तर पहा मस्त असा टिका विका लावलेला आहे आणि ओमला पण लावलाय. ओम दाखव रे. हा
महाकालेश्वर मंदिरामध्ये भस्म आरती खूप प्रसिद्ध आहे आणि ही आरती दररोज सकाळी केली जाते आणि ती पाहण्यासाठी भाविक मंडळी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहतात.
तर खूप गर्दी आहे. तर आपण आता लाईनीत लागलेलो आहोत दर्शनासाठी. तर चला.
महाकालेश्वर हे मंदिर सिप्रा नदीच्या काठी वसलेलं आहे, जी या शहरासाठी खूप पवित्र मानली जाते. उज्जैन हे शहर पूर्वीच्या काळी विक्रमादित्य राजाची राजधानी होती आणि ते एक महत्त्वाचे धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र होते. उज्जैन शहरामध्ये बारा वर्षाच्या नंतर कुंभमेळा भरला जातो आणि जो कुंभमेळा भरला जातो तो जगप्रसिद्ध असतो. उज्जैन बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या महाकालेश्वर मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. येथे दरवर्षी सिंहस्थ कुंभमेळा भरतो, ज्यामध्ये देशभरामध्ये भाविक मंडळी येथे येतात. महाकालेश्वर मंदिरासोबत उज्जैन अनेक ठिकाणी प्राचीन मंदिरे आहेत, धार्मिक स्थळे पण आहेत, ज्यामुळे हे शहर पर्यटकासाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. महाकालेश्वर मंदिर, कालभैरव मंदिर आणि हरिसिद्धी मंदिर, गडकालिका मंदिर आणि वेधशाळा आणि उज्जैनमध्ये काही एक प्रमुख आकर्षकही असे स्थळे आहेत. महाकालेश्वर मंदिर हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि येथे दररोज भस्म आरतीही केली जाते, जो की एक प्रसिद्ध विधी आहे. आणि बारा वर्षाच्या नंतर उज्जैनमध्ये सिंहस्थ कुंभ.
तर आता एवढंच आपलं दर्शन झालेलं आहे आणि खूप गर्दी असल्यामुळं आपल्याला मेन मंदिरापर्यंतच काय जाता आलेले नाही, परंतु तरी बी आपण थोडासा प्रयत्न केला त्यामुळं आपल्याला जाता आलं, कारण की खूप गर्दी होती. बाबा साहेबांचं कार्ड दाखवलं त्यानंतरच आपल्याला आत एंट्री भेटली आणि त्यानंतर आपल्याला शूट काय आतमध्ये करता आलेलं नाही मेन मंदिरामध्ये, कारण की तिथं विरोध केला जातो व्हिडिओ बनवायला. तर चला आपलं आता दर्शन झालेलं आहे, तर चला. तर ओमला शर्ट घ्यायचा आहे, अं, महाकाल म्हणून त्यावर नाव लिहिलेलं आहे आणि कोणता कलर घ्यायचा आहे त्यांचं चालू आहे.
तर सायंकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि तुम्ही पहा चंद्र डुबताना दिसत आहे. एकदम मस्त असं वातावरण आहे आणि तुम्हाला एक लुक दाखवते फोटोमध्ये. तर पहा महाकालेश्वरचं इथून तुम्ही दर्शन घेऊ शकता.